नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
श्रीक्षेत्र बळेगाव इथून 4 फेब्रुवारीला निघालेली पायी दिंडी श्री क्षेत्र शिर्डी येथे पोहोचली. ही दिंडी शिऊर, खंडाळा, वैजापूर, दहेगाव बोलका, कानेगाव वारी या मार्गे आज शिर्डीला पोहोचली. या दिंडीमध्ये गावातील महिला, भजनी मंडळ, बालक, तरुण वर्ग मोठ्या संख्येने सहभागी झाला. मागील वर्षापासून या दिंडीचे नेतृत्व बाळू बबन सूर्यवंशी हे करत आहे. सबका मालिक एक, शिर्डीवाले साईबाबा की जय असा नामाचा जल्लोष करीत सुखरूप शिर्डी येथे सर्व भाविक पोहोचले. यांची ठिकठिकाणी गावकऱ्यांनी सेवा केली, त्याबद्दल दिंडीतील भाविकांनी त्यांचे आभार मानले. भागवत सूर्यवंशी, रामेश्वर सूर्यवंशी, शिवाजी सूर्यवंशी व अमोल सूर्यवंशी ज्यांनी आपल्या वाहनातून या भाविकांना पाहिजे त्या सेवा पुरविल्या. भगवान सूर्यवंशी यांनी पाणी टँकरची सेवा तर विशाल पवार व राजेंद्र सूर्यवंशी यांनी साऊंड सिस्टीमची सेवा पुरविली. indianews28 वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.